आज गुरुवार असल्यामुळे इथे बाजार भरते. दुपारीच येतात तीन वाजता नंतर. पूर्ण बाजार भरलेला आहे आज. झाडं वगैरे खूप लावून ठेवले आहे तिने वर पण आणि इथे पण. बघा तुळशी छान. सकाळी तिची सहा वाजताच आंघोळ होऊन पूजा वगैरे होऊन जाते. आरुष आलेला आहे पाच वाजल्या शाळेतून, आता श्रेयस पण येईल. छान सकाळीच मस्त रांगोळी वगैरे घालून तुळशीजवळ गाय बघा. हा बा आल्याबरोबर हात हात हातपाय धुतले का? छान बघा, हा घरी दिवा बनवला आहे. कोणाला लागत असेल तर ऑर्डर द्या. बघा खूप मस्त दिवा बनवलेला आहे. आता गणपती वगैरे येतात, गणपती जवळ ठेवायसाठी तिने घरीच बनवलेला आहे हा. ऑर्डर पण येत आहे तिला असं बनवून द्या म्हणून. या है इधर से कहाँ से आया तू? इधर से आता?
शेव.
ये बोल रहा है तो वो खा नाश्ता कर रहा होगा बोले. <laughs>
ह्याचे ते शंभर रुपये.
पाँच बजे छुट्टी होती, आने के लिए बीस मिनट लगते हैं ना. Friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कशा फ्रेंड्स? ठीक असाल, ठीकच राहा फ्रेंड्स. क मी आज पण माझ्या मुलीकडेच आहे. बरं नसल्यामुळं थोडं आली आहे इकडे. चला बा थोडंफार वातावरण चेंज होते बा म्हणून. तर आज इथे गुरुवारी बाजार राहते. खूप रात्रीच्या अकरा बारा वाजेपर्यंत रश राहते, नाहीतर सात वाजता तिकडे सुनसान होऊन जातात. आता पर श्रेयस पाच वाजता शाळेतून आलेले आहे. माझी मुलगी स्वयंपाक करून राहिली पम्मी, कारण आज तिचा साईबाबाचा गुरुवार होता. सकाळीच ते त्यांच्या यांच्याकडे सकाळीच ती चारला उठते, झाडू पोछा वगैरे करून लवकर आंघोळ करून साडेपाच सहापर्यंत त्यांच्याकडे यांच्याकडचे पूजा वगैरे होऊन जातात. आणि मुलं पण सकाळी पाचलाच उठून आंघोळ वगैरे करतात. माझी पण आज सकाळी साडेपाचला आंघोळ झाली. तशी पण मी घरी साडेपाचलाच उठते म्हण उठते. प्रांजू पण सकाळी साडेपाचला उठते, कारण रोही सकाळी शाळेत जाते त्यामुळं. तर त्यामुळं मला इथे पण सकाळी जाग येतो. आता स्वयंपाक करत आहे ती. बसल्या बसल्या बोर होऊन जाते, कारण हिचे कामं आठ वाजताच होऊन जातात सगळेच पूर्ण, आणि मुलं पण दहा साडेदहाला शाळेत जातात, म्हणून ही बसल्या बसल्या ही वर्क करते. बोर होते, कसाही टाइमपास निघून जाते. साईबाबाच्या मंदिरात आलेलो आहो मी. छान मस्त नागाची आणि पिंड आहे.
देखने से हो इधर एक्यूरेट इधर है, बहुत लड़ रहे हैं बहुत.
चालणे आशीर्वाद आता.
नहीं नुबड़े फुकट के केले इनको बस फेंकतच रहे एक फेकणं.